शांतीलाल संघवी I institute Mumbai, Bafna foundation यांच्या संयुक्त विद्यमाने सुदर्शन मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया आणि संपूर्ण नेत्ररोग निदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या नेत्र तपासणी शिबिरामध्ये एकूण दीडशे रुग्णांची तपासणी करण्यात आली. त्यातील अठ्ठेचाळीस रुग्ण मोतीबिंदूचे आढळून आले. त्यापैकी सदोतीस रुग्णांना मोतीबिंदू ऑपरेशनसाठी शांतीलाल संघवी I institute, Wadala, Mumbai येथे नेण्यात आले. जैन समाज हॉल येथे या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात कॉम्प्युटराइज्ड दृष्टी चाचणी, कॉम्प्युटराइज्ड नेत्र दबाव चाचणी, शुगर आणि बीपी चाचणी, मोतीबिंदूची चाचणी, डायबेटीस रेटिनोपॅथी चाचणी, चष्म्याच्या नंबरची चाचणी करण्यात आली. शांतीलाल संघवी I institute Mumbai यांच्या माध्यमातून व बाफना फाउंडेशन यांच्या सहकार्याने हे शिबिर यशस्वी झाले असून चांगला प्रतिसाद मिळाला. दीडशेपैकी सदोतीस रुग्णांना मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्यासाठी वडाळा येथे नेण्यासाठी वाहन सुविधा, राहणे, जेवण हे सर्व निःशुल्क असून पेण तालुक्यात यापुढे हे शिबिर ठिकठिकाणी घेण्यात येतील. त्याचा लाभ घेण्याचे आवाहन जितेंद्र जाधव यांनी केले आहे. जितेंद्र जाधव, अमेय म्हात्रे यांच्यासह शांतीलाल संघवी आय इन्स्टिट्यूटच्या कर्मचारी यांनी रुग्णांची तपासणी करण्यासाठी मेहनत घेतली.
आणि मी हे पहिल्यांदा ऑपरेशन केलेलं आहे आणि आता मी दुसऱ्यांदा चाललेलो आहे.
हे शिबिर यशस्वी होण्यासाठी लीना बाफना, विशाल बाफना, नितीन पाटील, पत्रकार विजय मोकल यांनी नियोजन केले होते.
त्यांचा परिपूर्ण माहिती मला या हॉस्पिटलची झालेली आहे. त्याच्यामुळे त्याच्यात कुठलाही माझ्या मनात हे नाही आहे का शंका शंका आशंका नाही काय
ऑपरेशन.
सांगू शकतो मी की कुठलीही अजूनपर्यंत कुठली सेवा मिळाली नसेल असं आहे.
सगळ्याची सोय चांगली आहे, जेवणाची, खावणाची, सगळ्याची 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 सोय चांगली आहे. कसलाच टेन्शन नाही, नाही दिरकीचा नाही, पैशाचा नाही, कसलाच नाही बाबा. माझ्या माऊल्यानं तुम्हाला सत्य सांगते, कसलाच नाही, सगळ्याची सोय व्यवस्थित आहे. काय.